नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे aamras कुरडई. aamras कुरडई ही सर्वांची आवडते आहे, सर्वांना आवडतेच. तर अशा पद्धतीने तुम्ही aamras आणि कुरडई बनवा, खूप छान अशी लागेल. तर चला, आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर aamras बनवण्यासाठी आपण आंबे घेतलेत. आंबे आपल्याला स्वच्छ असे वॉश करून घ्यायचे आहेत. स्वच्छ असे आंबे पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आंबे म्हटल्यानंतर सर्वांच्याच आवडीचे फळ आहे.
हा लेकरू.
आंबे हे सर्वांनाच आवडतात.
गुडगुड गर्ल बन.
तर असा aamras तुम्ही नक्की बनवून बघा. आंबे आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आता आंब्याला आपण कट करून घ्यायचं आहे. एकतर तुम्ही वरती साल जी आहे ते कट करून तुम्ही रस बनवू शकता किंवा
तिकडे जा बाबू.
आतमधला तुम्ही भाग काढून आंबाचा रस बनवू शकता. आता आपण आंबा घेतला आहे, दोन आपण काप करून घेणार आहेत
हम्म. पण ते ऑनलाईन बघतात ना.
आणि आंबा आपण असा काढून घेणार किंवा पूर्ण आंब्यामधला जो बल्ब आहे तो आपण काढून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आंब्याचा रस करून घेण्याचा आहे. साखर तुम्ही घालू शकता अथवा आंबे गोड असते तर नाही घातले तरी चालेल, किंवा चवीनुसार तुम्हाला जेवढी गोड लागतं तेवढं तुम्ही साखर टाकू शकता. मिक्सरला आपण आंब्याचा रस लावून घेतला आहे. एकही थेंब पाणी न टाकता हा आंब्याचा रस आपण बनवलेला आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूध पण वापरू शकता, पण मी तसंच aamras बनवलेला आहे. खूप छान असं लागतो. आता एका कढईमध्ये आपण तेल घेतलं आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला कुरडई तळून घ्यायची आहे. एक एक करत आपण अशा कुरडई तळून घेणार आहोत. पांढऱ्या शुभ्र अशा कुरडई आपण तळून घेणार आहोत. आंब्याचा रस आणि कुरडई खाण्याला खूप छान अशी लागते. अशा तरीकेच्या तुम्ही नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी अजूनही तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा. अशाच रेसिपी तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळतील. सर्व कुरडई आपण आता तळून घेणार आहे.
कुरडई आणि aamrs आपला तयार झालेला आहे. आता सर्व करून घ्या. हे बघा, कुरडई आपल्या तळून झालेल्या आहेत. aamrs आणि कुरडई अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान असं लागते.